नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील TIWSA येथे 15 जानेवारी रोजी तिवसामध्ये कृष्णाबाई दंडाळे कन्या महाविद्यालयात फिरते अंतराळ प्रदर्शन करण्यात आले. या अंतरिक्ष महायात्रेमध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन केले. नंतर मुलींनी रांगोळी आणि पोस्टरच्या माध्यमातून अंतरिक्ष कलाची पाहणी केली. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, विज्ञान भारती विदर्भ प्रदेश मंडळ अमरावती, शिक्षण विभाग अमरावती व पंचायत समिती शिक्षण विभाग TIWSA यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम पार पडला. या फिरत्या बसमध्ये विद्यार्थ्यांना अंतराळ अनुभवाची संधी मिळाली आहे. TIWSA तालुक्यातील वर्ग 5 ते 12च्या जवळपास 4500 विद्यार्थी आणि शिक्षक या प्रदर्शनीला भेट दिली. या अंतरिक्ष महायात्रेमध्ये प्रमुख पाहुणे माननीय श्री शैलेश कोल्हटकर, अध्यक्ष सौ छायाताई दंडाळे, संचालिका डॉक्टर क्षितिज पाटणकर, डॉक्टर नितीनजी उंडे, श्री SH Sable, Shri RK Pawar madam मुख्याध्यापिका, प्राध्यापक बुरघाटे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
फाले, कृष्णाबाई दंडाळे कन्या विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय TIWSA, मुख्याध्यापिका. आज 15/1/2024 रोजी माझ्या शाळेमध्ये इस्रोची विज्ञान प्रदर्शनी आयोजित करण्यात आली. या प्रदर्शनीमध्ये 4200 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला आणि एवढंच नव्हे तर रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धेमध्ये सुद्धा स्पर्धेत विद्यार्थिनींनी भाग घेतला आणि ही प्रदर्शनी यशस्वी होण्यासाठी सर्वांनी अतिशय मार्गदर्शन आणि सहकार्य केले. उद्घाटक म्हणून TIWSA panchayat समितीचे गटशिक्षणाधिकारी उंडे साहेब लाभले, तसेच अध्यक्ष म्हणून आमच्या शाळेच्या संचालिका सौ छायाताई दंडाळे यांनी पद भूषवले.
मी कुमारी राधिका प्रदीपराव माहोरे आज कृष्णाबाई दंडाळे कन्या विद्यालय येथे अंतरिक्ष महायात्रा याचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. त्यामध्ये TIWSA तालुक्यातील 4500 विद्यार्थी या कार्यक्रमाचा उपयोग घेत आहे आणि विद्यार्थ्यांना या गोष्टीचा चांगला उपयोग व्हावा यासाठी ही बस आमच्या शाळेमध्ये आलेली आहे. आणि या बसमध्ये जसे वेगवेगळे जसे इस्रोने राबवलेले उपक्रम आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे, जसे चंद्रयान 3 आणि आता समोर जाणारे गगनयान याबद्दल, जसे रॉकेट्स आहे, सॅटेलाइट्स आहे याबद्दल यामध्ये माहिती दिलेली आहे. आणि वेगवेगळ्या मुली याबद्दल मुलांना माहिती देत आहे, त्याबद्दल मुलं बघण्यात मुलांना आनंद येत आहे आणि त्याबद्दल त्यांना इस्रोबद्दल त्यांना माहिती कळत आहे. यामध्ये आमच्या शाळेचा सहभाग आहे. आमच्या शाळेतील शिक्षक लोकांनी या गोष्टीचा खूप चांगला आनंद घेतलेला आहे.
मी डॉक्टर क्षितिज पाटणकर, अमरावती. आज दंडाळे स्कूल कन्या शाळा याच्यामध्ये जी इस्रोनी महायात्रा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली, त्याचा एक प्रमुख अतिथी असण्याचं भाग्य मला मिळालं. आणि मी बघतोय की या शाळेने जे आयोजन केलं, जवळजवळ 4500 विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. विज्ञान म्हणजे नेमकं काय, अंतराळ शोध म्हणजे काय, विज्ञानाच्या मदतीने आपण अवकाशात झेप कशी घेऊ शकतो, करिअर क्षेत्रातले, अंतराळ क्षेत्रातले करिअर्स काय असू शकतात, याची विविध माहिती इथल्या ट्रेनर्सनी दिली. मुलांची उत्सुकता पाहून, मुलांचं इन्व्हॉल्वमेंट पाहून मन खरोखर भारावून आलं. या उत्कृष्ट आयोजनासाठी शाळेतले अतिशय मनापासून काम करणारे शिक्षक, संचालक मंडळ यांच्या कर्तृत्वाला नक्कीच सलाम. आणि विद्यार्थ्यांची तन्मयता, विज्ञान प्रेम आणि त्यांचा सायंटिफिक ॲटिट्यूड असाच जर टिकून राहिला तर मला वाटतं भारत सुद्धा जगद्गुरू बनण्याच्या स्थितीत असेल आणि विज्ञानाच्या क्षेत्रात आपणही कदाचित नंबर 1 पर्यंत जाऊ शकेल अशी खात्री आहे.